प्रतिक्रिया जाणून घेऊया.
सर्वप्रथम मी श्रींगणचे आभार मानतो. औसा टी पॉईंटवरती DPR प्रमाणे जो उड्डाणपूल मंजूर होता तो पूर्ववत व्हावा या संदर्भामध्ये आमचे ज्येष्ठ पत्रकार रमेशजी लोंढे यांनी 9 दिवसाचं तहसील कार्यालयाच्या बाहेर उपोषण केलं. कारण औशाचे विद्यमान स्थानिक आमदार यांनी नितीन गडकरी साहेबांना एक पत्र लिहिलं, फडणवीस साहेबांना पत्र लिहिलं, विनंती केली, असा त्या पत्रामध्ये उल्लेख आहे की 2 बायपास मंजूर करावे, उड्डाणपुलाची काही आवश्यकता नाही. त्या शिफारशीवरती गडकरी साहेबांनी तो उड्डाणपूल स्थगित करण्यासंदर्भात काय आदेश दिले, काय प्रोसेस झाला याची कल्पना आम्हा औसेकरांना नव्हती आणि त्या ठिकाणी उड्डाणपूल वगळता रस्ता करण्यात यावा. त्यावेळेस जे उपोषणाला बसले त्यावेळेला प्रकल्प अधिकारी नांदेड येथून त्यांचे कार्यालयीन कर्मचारी त्या ठिकाणी आले, त्यांनी उपोषण सोडण्याची विनंती केली व आम्हाला लेखी पत्र दिलं की हे उड्डाणपूल होणार आहे, तुम्ही उपोषण सोडावं. त्यावेळेस रमेशजींनी उपोषण सोडलं, परंतु रस्ता होत होता उड्डाणपूल होत नाही. तमाम औसेकरांची, येथील भागातील व्यापाऱ्यांची, आजूबाजूच्या ग्रामीण जनतेची मागणी होती की ही उड्डाणपूल आवश्यक आहे, DPR प्रमाणे उड्डाणपूल व्हावा. उपोषणाच्या वेळेला आम्हाला आसपासच्या बहुसंख्य ग्रामपंचायतीने त्यांचे ठराव आणून दिले उड्डाणपूल होण्यासंदर्भात. वेगवेगळ्या सामाजिक संघटनेने आम्हाला पत्राद्वारे रमेशजींना त्यांनी पाठिंबा दर्शवला की तुम्ही योग्य मुद्दा उचलताय आणि उड्डाणपूल होणं हे अत्यंत गरजेचं व आवश्यक आहे. परंतु 2 महिन्याचा काल उलटला, उपोषण सुटलं तरी परंतु उड्डाणपुलासंदर्भात पुढील काही प्रोसेस होत नाही. हे ज्यावेळेस आमच्या कृती समितीला लक्षात आलं त्यावेळेला आम्ही रमेशजी लोंढे यांच्या माध्यमातून हायकोर्टामध्ये या संदर्भामध्ये जनहित याचिका दाखल केलेली आहे. आम्ही उड्डाणपूल करण्याच्या बाजूने आहोत. जनहित याचिका DPR प्रमाणे उड्डाणपूल करावा म्हणून आहे. तो कोणत्या प्रकारचा करायचा आहे, कसा करायचा आहे, हा शासनाचा आणि DPR प्रमाणे म्हणून काम करण्याचा हा त्यांचा विषय. तमाम औसेकरांची आमची मागणी आहे की त्या टी पॉईंटला उड्डाणपूल अत्यंत आवश्यक आहे. काल परवाच एक पोस्ट आम्हाला फेसबुकवरती दिसली, आम्ही न्यायप्रविष्ट आहे, निर्णय होईल या संदर्भात आम्ही वाट पाहत होतो, परंतु एक पोस्ट आली की आमदारांनी प्रयत्न केले, सन्माननीय या विभागाचे जे मंत्री आहेत नितीनजी गडकरी साहेबांना त्यांनी बोललंय की इथला उड्डाणपूल करण्यासंदर्भात त्यांनी विनंती केली आणि त्या प्रोसेसनं उड्डाणपूल होईल अशा आशयाची एक पोस्ट आमच्यापैकीचेच 2 पत्रकार मित्रांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरती ती पोस्ट टाकली.
आणि आमच्या विनंतीला मान देऊन स्थानिक आमदारांनी हे उड्डाणपूल करण्यासंदर्भामध्ये माननीय गडकरी साहेबाला विनंती केली आणि उड्डाणपूल होतंय. त्यावेळेला आम्हाला कुठंतरी वाटलं की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, भावना आमची उड्डाणपूल होण्याची आहे. पत्र देऊन थांबवलं होतं स्थानिक प्रतिनिधी. आज तेच जर हे उड्डाणपूल करण्यासंदर्भात जर भूमिका घेत असतील तर तमाम औसेकरांना, आमच्या कृती समितीला व उपोषणकर्त्याला आनंदच आहे, कारण मागणी ही उड्डाणपूल होण्याची होती. ते होत असेल तर त्यामध्ये आम्हाला दुमत मानण्याचं काही कारण नाही. परंतु जे कष्ट रमेशजी लोंढे यांनी 9 दिवस उपोषण करून घेतलं, ज्या कृती समितीनं लोकसहभागातून हायकोर्टामध्ये वर्गणी करून हे प्रकरण दाखल केलं, हे श्रेय जर कुणी विनाकारण लाटण्याचा प्रयत्न करत असतील तर हे कुठंतरी चुकीचं आहे. ते म्हण आहे मराठीत म्हणतात बघा, शेजाऱ्याच्या घरी पोरगं झालं तर आपण पेढे वाटून काही उपयोग नसतो. आनंद हा शेजाऱ्यालाच व्हावा लागतो, कारण त्याच्यासाठीचा त्रास हा शेजाऱ्यांनीच काढलेला असतो. त्याचा आनंदी व्यक्त करण्याचा अधिकार त्या शेजाऱ्यालाच आपल्यापेक्षा जास्त असतो. पण अशा प्रकारे काही होऊ नये आणि स्थानिक प्रतिनिधींना या माध्यमातून आमची एक विनंती आहे, आम्ही उड्डाणपूल होण्यासंदर्भात सकारात्मक आहोत. आपण जर त्या संदर्भात प्रयत्न करत असाल तर निश्चितपणानं कृती समिती उपोषण करते, आम्ही आपल्या सोबत आहोत. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्या संदर्भातही कायदेशीर काय करता येईल, न्यायदेवतेला काय विनंती करून पुढे काय जर होणार असेल, आपल्याला काही अडचणी त्यामध्ये आमच्याकडून निर्माण होणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. आणि औसेकरांची मागणी ही उड्डाणपूल होण्याची आहे, ती होते आणि या गोष्टीला आमच्या कृती समितीचा आणि रमेशजींनी केलेल्या उपोषणाचं श्रेय त्यांना मिळतंय, हेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. एवढंच बोलतो आणि मी जी सर्वांनी मला जी इथं बोलण्याची संधी दिली, आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय.